सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. भीम विचार या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण खूपच महत्त्वाचा टॉपिकवर डिस्कशन करणार आहोत, ते म्हणजे अॅट्रॉसिटी कायदा. हा कायदा एस सी आणि एस टी समाजाच्या संरक्षणासाठी बनलेला आहे. तर त्याबद्दल आपण आज थोडक्यात माहिती बघणार आहोत.
या कायद्याचे
पूर्ण नाव अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम नाईन्टीन एटी नाईन. हा कायदा का बनवण्यात आला? तर आज मी सांगतो, एखादा दिवस समजा सुटला तर रोज एक तरी एक नाही अशा थाउजंड्स ऑफ न्यूज मी वाचतो किंवा ऐकतो की दलितांवर इथे अत्याचार झाला, इथे मर्डर झाला, इथे रेप झाला, इथे मंदिरामध्ये एंट्री दिली नाही, इथं डिस्क्रिमिनेशन झालं, कोणाला युरिन पाजलं. तर असे अन्याय अन्याय अत्याचार रोज ऐकतो मी, रोज कुठल्या ना कुठल्या माध्यमातून. आणि जे की जे आपलं सोशल मीडिया आहे, जे की न्यूज चॅनल्स आहे, ते अवॉइड करतं, ते दाखवत नाही. पण आता खूप सारे आपल्याला जसे की यूट्यूबर्स आले, तर ते अपलोड टाकून आपल्याला ते कळून जातं माहिती. ओके, तर जसं की गुजरातमध्ये किंवा राजस्थानमध्ये अशा घटना होतात की पाच वर्षाच्या मुलांनी टीचरच्या वॉटर पॉटमधून पाणी पिलं म्हणून त्याला मार मार मारून त्याला मारण्यात आलं. सत्य म्हणजे त्याचं त्याची डेथ झाली डायरेक्ट. असे खूप सारे इन्सिडेंट होतच राहतात आणि अन्याय अत्याचार होतच राहतात. तर हे कास्ट डिस्क्रिमिनेशन होऊ नये किंवा कोणी जातीवरती मतभेद होऊ नये, खरं तर ते होतात, आतासुद्धा होतात. Not even इंडियाच्या कुठल्या पण पार्टमध्ये का कास्ट डिस्क्रिमिनेशन आहे. काही पीपलची मेंटॅलिटी अशी आहे की ते आम्ही वर्चस्व आहे, आम्ही अप्पर कास्ट बिलॉंग्स करतो, जे की most of the peoples are come from Brahmin, आणि काही लोअर कास्ट तर स्वतःला लोअर कास्ट आणि हे करून हे कास्ट डिस्क्रिमिनेशन कास्ट डिस्क्रिमिनेशन होतच समजा. तर ह्या न्यूज जाते. तर अशा काही घटना अवॉइड करण्यासाठी सरकारने ते नियम बनवलेला. तर तो नियम बनला होता ना eighteen hundred sorry nineteen hundred eighty nine म्हणजे अठराशे एकोणनव्वदमध्ये. तर आता कुठल्या ब्रा कुठल्या दलित समजा असलं तर त्याला मंदिरमध्ये एंट्री देत नाही. इवन आपली जे प्रेसिडेंट ऑफ इंडिया आहेत द्रौपदी मुर्मू यांनासुद्धा दिलं नाही. आणि खरं तर जायलाच नाही पाहिजे. मेन म्हणजे I don't believe in gods because I don't know, I don't have explanation to it, but I don't believe in God because आपण तिथं जातो तर काहीतरी मागण्यासाठी आणि ते एक्झिस्टच करत नाही असं माझं म्हणणं आहे. कोणाच्या भावना मला काही म्हणजे कोणाच्या भावनाला मला दुखवायचं नाही. माझे फ्रेंड्स आहेत जे की खूप मानता वगैरे, पण मी नाही करत ते की बाबासाहेबांनी धर्म दिला आहे बौद्ध, आपण बौद्ध धर्मामध्ये आपण हे आपण कास्ट आपण काय म्हणू शकतो आपण की बौद्ध धर्म आपण स्वीकारला आहे तर आपण बुद्धिस्ट आहोत. तर जे मंदिरात जातात तर खरंच त्यांना मारायलाच पाहिजे. कोणी आता बघतो ते भोंदू बाबा वगैरे, तर लोक आपल्या इंडियामध्ये कोणी पण काही पण ज्ञान द्यायला लागलं, नॉलेज द्यायला लागलं की त्यांचे पाया पडणं हे वगैरे, तर हे चुकीची गोष्ट आहे. तर कुठल्याच बाबाच्या नादी लागायला पुरत नाही. आता पुण्यामध्ये कुठला तरी महाराज होता ज्यांनी की सिक्रेटली जे मुलींचे जे चेंजिंग रूम असतं त्यामध्ये कॅमेरा वगैरे लावलेला आणि हे, तर खूप सारे बलात्कारी बाबा आहेत. ते तर आता जे उघडकीस आले समजा, ते केम इन टू लाईट, बट काही असे आहेत की ते आलेले नाही आणि घटना होऊन जातं, हजारो घटना होऊन जातात, रेप्स होऊन जातात, कोणी आपल्या रिस्पेक्टसाठी ते उघडी करत नाही, उघडं करत नाही घटना. तर अशा लोकांना म्हणजे लोक दलितांनी म्हणजे बौद्ध समाजातील लोकांनी तर जाऊच नाही असं माझं म्हणणं आहे. तर आता या कायद्याबद्दल आपण माहिती बघूया. तर आपण हा कायदा जर कोण कसे कसे नियम लागू होता आणि कोण हा कायदा म्हणजे कधी एखादा समोरचा माणूस आरोपी म्हणून त्या त्या कायद्यामध्ये अडकू शकतो ते आपण आता बघूया. तर हा कायदा केव्हा केव्हा लागू होतो? जर एखाद्या व्यक्तीने आपल्याला कास्टवरून शिवीगाळ केली किंवा मारहाण केली किंवा what you can say कोणी आपल्या जमिनीवरती टेकओव्हर किंवा हडपण्याची जग कोशिश केली किंवा रेप्स वगैरे तर ते आहेच समजा, अत्याचार वगैरे, तर कोणी समजा अलाव केलं नाही कुठल्या पर्टिक्युलर पिल पिलग्रिमेज प्लेसमध्ये, म्हणजे धार्मिक ठिकाणी कोणी जर अवॉइड केलं किंवा एंट्री दिली नाही, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत, पाणी पिऊ दिलं नाही वगैरे, तर अशा जर गोष्टी केल्या तर त्या त्याच गोष्टीला अॅट्रॉसिटी कायदा असे म्हणतात. या गोष्टी अवॉइड करण्यासाठी ज्या समोरच्या माणसाने ही क्रिया केली त्याच्यावरती हा अॅट्रॉसिटी कायदा पडू शकतो, बसू शकतो. आणि अॅट्रॉसिटी कायदा म्हणजेच त्याच्यावरती जामीन भेटत नाही लवकर, तर ते लक्षात ठेवायला पाहिजे. पण आता खूप सारे कॉन्टॅक्ट्स वगैरे असतात, जर जो ही घटना करतो तो माणूस already upper so called upper caste belongs असतो आणि त्याचे कॉन्टॅक्ट्स वरती लोक राहतात, तर तो इझिली सुटून जातो, that's a fact. पण तरी पण आपण होप म्हणून हा कायदा राहू शकतो. जर खरंच पोलिसांनी whatever, not police but the court, the lawyer or the जज follow the instructions or follow the rule exactly, then you will get what you can see justice out of it. Okay, तर असं आहे समजा. तर अशा ज्या गोष्टी आहेत की पाणी पिऊ दिलं नाही, कुठं एंट्री दिली नाही, तर याच्यामुळंच जमीन हडपणे वगैरे, तर त्यासाठी हा कायदा लागू होतो. तर अॅट्रॉसिटी कायदा म्हणजे कायदाच नव्हे तर हे बहुजनांचं किंवा मागासवर्गीयांचं हक्काचं एक स what you can say संरक्षण आहे, जे की लोकांनी त्याच्याबद्दल वाचलं पाहिजे. वाचलं पाहिजे म्हणजे तर मी तुम्हाला सांगितलं की आज जे कुठल्याही प्रकारचा अन्याय अत्याचार झाला तर तो व्यक्ती त्या समोरच्या व्यक्तीवर अॅट्रॉसिटी कायदा टाकू शकतो आणि तो अजामीनपात्र आहे किंवा त्या माणसाला खूप मोठी दंड भरावा लागतो समजा.
पण आता आपल्याला घटना तर म्हणजे जे ग्राउंड लेवलवरती आपल्याला माहिती आहे, खूप लोक म्हणजे पोलीस लोक पैसे विषे घेऊन हे करून टाकतात. पण आपल्याला ते जर खरंच माणूस लढला तर कोर्टमध्ये गेला तर न्याय भेटू शकतो त्या माणसाला. कोणी जमीन हडपली किंवा धमकी वगैरे दिली, शिवीगाळ केली, हे केलं, ते अशा गोष्टीमधून येतात. तर हा कायद्याबद्दल एवढंच होतं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर आवडला तर धन्यवाद. आणि हा माझा फर्स्ट व्हिडिओ होता जे की मी असं डिसाईड केलं. आता ह्याच्यानंतर असेच युनिक टॉपिक मी चूज करीन आणि त्याच्यावरती व्हिडिओ बनवीन. So thank you so much for watching. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय.